हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे अगदी जिभेला चव आणणारी मिरची. तर भरली मिरची बनवणार आहे आणि ती खायला ना खूप टेस्टी लागते. तुम्ही जर अशा पद्धतीची मिरची बनवली ना तर कायमच बनवून खाताल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे लाल तिखट मिरची, मीठ आणि थोडं अद्रक लसूण घेतलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत. थोडेसे मिरच्या पण घेतल्यात ज्या मार्केटमध्ये भेटतात. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी बेसन पीठ आणि थोडंसं छोटं वाटी खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा किस किसून घेतला आहे. तर येथे ना मी 6 मिरच्या घेतल्यात. अशा अगदी कोणत्याही मार्केटमध्ये मिळतात, ह्या तिखट वगैरे नसतात. कधी कधी ह्या मिरच्या ना बेसन पीठ लावून देखील तळल्या जातात, पण मी अशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर ही मिरचीची भाजी एवढी खायला छान लागते ना, म्हणजे अशा फ्रायच करणार आहे. तर मी जेव्हा मुंबईला होते ना तेव्हा एकदा मी बनवल्या होत्या, तर त्या फौजींना इतक्या आवडल्या होत्या ना, तेव्हापासून मग मी ही रेसिपी जास्त वेळा ट्राय करायला लागले. पण खरंच अशा पद्धतीने जर तुम्ही ही मिरचीची भाजी बनवली ना तर खरंच खूप छान लागते खायला. तर मी इथं अशा उभ्या कट करून घेतल्यात. याला असं कट करून घ्यायचं की आपल्याला तेल म्हणजे पॅनवर किंवा तव्यावर कढईत याला छानपैकी परतता येईल. तर एक अशी चीर पाडून घेतली आहे. तर आपल्याला यात मसाला वगैरे भरवायचा आहे, मध्ये भरण्यासाठी आपल्याला एक स्पेशल मसाला बनवून घ्यायचा आहे.
तर मिरचीच्या
तर त्यासाठी मी इथं अर्धा वाटी बेसन पीठ घेतलं होतं, ते हलकं कमी गॅसवर इथं कढईमध्ये भाजून घेते. गॅस अगदी फुली नाही करायचा, कारण मग बेसन पीठ आत जळलं जातं. तर एकदम अशा खरपूस थोडंसं जास्त कलर पण याचा चेंज होऊन नाही द्यायचा, तर थोडंसं हलकंसं याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या खोबऱ्याऐवजी सुक्या खोबऱ्याचा देखील इथं वापर करू शकता. तर माझ्याकडं फोडलेलंच नारळ होतं, त्यामुळे मग मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर ह्या बेसन पिठामधल्या सगळ्या अशा गिंठुळ्या फोडून घ्यायच्या आणि हलकंसं याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं हलकंसं बेसन पीठ भाजून तयार आहे. तर दुसऱ्या कढईमध्ये इथे तेल टाक, एक पळी मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता जिरेचा छानपैकी तडका देऊन दिला. जिरे तडतडल्याच्या नंतर मोहरी टाकून घेते आणि एक आपण जे मध्यम आकाराचे 2 कांदे कट करून घेतले होते ना ते पण आता याच्यात टाकून घेऊया आणि याला फ्राय करून घेऊयात. तर आता जिरे आणि मोहरी छानपैकी तडतडलेले आहे. त्यानंतर मी एक बारीक कट करून घेतलेला कांदा यात टाकून घेते. तर कांदा पण असा परतून घेऊयात.
तर कांदा आपल्याला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मी याला कांद्याला सतत हलवत राहते, कारण कांदा आपला खाली जळू शकतो, लागू शकतो त्यामुळं. आणि आपल्याला हा मसाला बनवून घ्यायचा आहे आता. तर कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा आहे सुट्टा करून. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटाच्या नंतर कांदा एकदम छान असा परतला गेला आहे. आणि आता आपण यात ना मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यामध्ये ना मी लाल तिखट मिरची, हळद पावडर आणि थोडंसं मीठ घेतलं होतं, तर ते यात टाकून घेऊयात. तर याला आता मिक्स करून घेऊया. तर जे बेसन पीठ भाजून घेतलं होतं ना ते पण यात टाकून घेऊयात आणि याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट मी 2 चमचे घेतला होता, तो देखील टाकून घेऊयात आणि याला आता एकदम असं मिक्स करून घेऊयात. तर ह्या मसाल्याचा वास एवढा भारी येतोय ना, म्हणजे खरंच हा मसाला खायला पण म्हणजे असा जरी आपण तेल टाकून थोडी चटणी खाल्ली ना तरी पण खूप टेस्टी लागते. पण अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा ही मिरची बनवली ना तर तुम्ही कायम बनवता, किंवा आपण डाळ भात वगैरे केलं त्यासोबत तोंडी लावायला ही जर मिरची केली ना तर खरंच खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पर्सनली मी जेव्हा पण मार्केटमध्ये मला अशा मिरच्या दिसतात ना तर मी अशीच भरली मिरची बनवत असते. तर इथं मस्त आपला मसाला बनवून तयार आहे. यात थोडीशी कोथिंबीर टाकून मी अजून याला परतून दिलं आहे आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर बघू शकता याचा वास तर एवढा भारी येतोय ना की खूपच छान येतोय. तर आता याला आपण थंड करून घेऊयात आणि मग हे सारण ना आपण मसाल्याचं मिरचीमध्ये भरून घेऊयात. तर आता हे मिरचीच्या सारणना मी एका प्लेटमध्ये काढून याला पूर्ण थंड होऊन दिलं आहे. तर थंड झाल्याच्या नंतर यातनं अर्धा लिंबूचा रस असा मस्तपैकी पिळून घेते, जेणेकरून ना याला अजून छान चव लागते आणि एक अशी आंबट चव येते ना, आंबट तिखट मस्त लागते, एकदम खायला टेस्टी लागते लिंबू पिळल्याच्या नंतर. तर याला थोडा ओलसरपणा पण येतो मसाल्यांना. तर मी मिरची जी अशी कट करून घेतली होती ना त्यात आता हा मसाला भरून घेते. जे खोबरं वगैरे आपण घातलेलं असतं ना त्याने पण एक छान अशी टेस्ट येते त्या मसाल्यांना.
तुम्ही अशा पद्धतीची मिरची बनवून नक्की बघा, कारण जेव्हा आपण डाळ भात बनवतो ना त्याच्यासोबत पण तोंडी लावायला ही आणि एकदम अशी तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे, खरंच खूप छान होते. तर सगळ्या अशा मिरच्या मी इथं भरून घेते आणि जेव्हा कांदा परतत येत होता ना त्यावेळेसच मी खोबऱ्याचा वापर केला होता, म्हणजे खोबरं पण त्यात परतून घेतलं होतं. तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे म्हणून आत्ता सांगते. तर इथं सगळ्या मिरच्या मी अशा भरून घेतल्यात. जास्तही दाब म्हणजे मसाला बसेल इतपतच मिरची भरली आहे, जास्तही ओव्हरलोड नाही भरायची, जेणेकरून मग आपल्याला ते जेव्हा आपण मिरची फ्राय करतो ना तेव्हा मग मसाला असा जास्त जळला जात नाही. तर इथं मी सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला असा भरून घेते. तर अशा पद्धतीने मिरचीला कट पण अशा पद्धतीने पाडायचं की जेणेकरून आपल्याला पॅनवर किंवा तव्यावर मिरची इझिली आपण त्याला फ्राय करू शकतो. तर इथं सगळ्या मिरच्यात मी असा मसाला भरून घेतलेला आहे. तर एकदम परफेक्ट मसाला बनवून तयार झाला होता आपला, थोडा पण उरलेला नाही आहे. तर मी इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे गॅसवर आणि त्यावर आता ना तेल टाकून घेते थोडंसं. तुम्ही कढईत देखील फ्राय करू शकता, तुमच्याकडे पॅन अवेलेबल नसेल तर. तर मी आता मस्तपैकी तेल टाकून घेते एका पॅनवर आणि याला असं पसरट कढईत किंवा पसरट पॅनचाच वापर करून याला फ्राय करून घ्यायच्या. तर आता सगळीकडे तेल लागलं गेल्याच्या नंतर एक एक मिरची याच्यावर फ्राय करून घेऊयात. तर आता ना एक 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 मिरची मी याच्यावर टाकून घेते. आपण कट पण मी असा मारून घेतला आहे की जेणेकरून मिरची आपल्याला इझिली फ्राय करता येईल. तर मी इथे सगळ्या मिरच्या अशा ठेवून घेतल्यात. आणि आपण आता याची एक एक बाजू शेकून घेऊयात, म्हणजे थोडंसं शेकल्याच्या नंतर असंच काही वेळ ठेवल्याच्या नंतर याला पलटून आलटून दोन्ही बाजूंनी याला छानपैकी आपण शेकून घेऊयात. तर हे बघू शकता 2 ते 3 मिनिटाच्या नंतर याला मी असं परत पलटी मारून घेते आणि याची एक एक बाजू अशी शेकून घेतली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर देखील खूप चेंज झाला आहे. तर अशाच पद्धतीने ही मिरची फ्राय खूप अगदी झटपट आणि सोपी बनणारी रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि अशीच रेसिपी तुम्ही बनवून नक्की ट्राय करा, कारण खूप अगदी कमी वेळेत होते आणि खायला तर खूप छान लागते, खूप अशी जिभेला चव येते. तर आता ही मिरची ना मी एका सगळ्या बाजूने परतून झालेली आहे आणि आता मी एका याला प्लेटमध्ये काढून घेते. आणि बघू शकता तुम्ही एकदम मस्त असे झणझणीत मिरची बनवून इथं तयार आहे, खूप छान होते.